काय बाई, तुम्ही निर्मलाबाई ना अंता अं, बाई इथं गेल्या होत्या ना गोदाबाईले पाहिले अं, तर आले बी लगेचच? सकाळी कामावरही आले का तुम्ही?
गेलतो ना बाई, बरं नाही वाटे हो काल, म्हणून गेलो होतो. चला बा म्हटलं जाऊन पा, अन गेलो ना मग लगेचच का नाही संध्याकाळी व्हायच्या पहिले चालला आलो. सहा साडेसात वाजले असन दोघीले, हाय का नाही हो अंता? साडेसात वाजले होते का घरी आले? आ, हो ना, सहा साडेसात वाजले असन. मी चाय पित होती आंघोळ पाणी करून, राणीनं चाय मागला होता का नाही, तर तेव्हा मी पाहिलं होतं बाई सात वाजले होते, म्हणजे आपण साडेसात वाजता आलो असन गावात नाही का? अं, हो, मला असं वाटते साडेसात वाजले होते आपल्याला गावात आले.
म- मग सगळेच पाहुणे आलते का हो निर्मलाबाई? सगळेच पाहुणे आलते का? आम्हाला सांगितलं नाही बाई, आम्ही आलो असतो ना. आम्हाला काही ठाव ठिकाण काहीच माहीत नाही, मग गेल्यावर माहीत पडलं तुम्ही नाही. शकुनीबाईचे ननद अं, वारली हे माहीत होतं, पण शकुनीबाई जाणार बा म्हटलं. आता मला अं, कोणी सोबती नव्हतं तर मी बसली चुपचाप. मी काय म्हणावं बाई म्हटलं, तोंडातून शब्द काढावा, आपल्याला सोबतीच नाही तर शकुनीबाई जाणारच होती. आता मला माहीत असतं का तुम्ही दोघी जण तयार झाले बा जाऊन राहिल्या तर मी आली असती. अन मग गोदाबाईला पाहिले मी आली असती आखरीच्या वेळेस. तुम्ही सांगितलं नाही काही नाही, तर तर निघून गेल्या तिच्यासोबत, अं, शकुनीबाईसोबत.
अहो, आम्हाला नाही जायचं पक्क होतं आमचं, कुठं जायचं पक्क होतं व? शकुनीबाई लढत होती ना, बरं नाही वाटत होतं, असं वाटे का बा माय मग वेळेवरच मन झालं पाहिले तर अं, मी मन जात होती. मी तर अंताले नाही विचारलं, विचार अंता इथंच आहे लगेच. अंताले म्हटलंही नाही मी ना, मी जात होती तर मग अंतानं ऐकलं तर अंता म्हणे मी येतो म्हणे.
आपण अं, खरंच तर आहे व एक गोष्ट, अं, अंता असो का निर्मलाबाई असो, एक गोष्ट खरंच तर आहे. आम्हाला तुला एका शब्द विचारलंही नाही, चालही नाही म्हणलं, काही नाही म्हणलं की निदान आमच्या एका घराकडून चक्कर तर मारती, हा फिरकती तसंही तिकडून थोडीशी फिरकली असती तर आम्ही झालो असतो ना तयार, आम्हाला पाहायला भेटलं असतं आखरीचं गोदाबाईले. आता काय सतरा वेळा पाहायला भेटणार आहे का तिला? एकच वेळा पाहायला भेटलं असतं कालच आखरीचा चेहरा बिचारीचा. पण तुम्ही तर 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 निघून गेला बाप्पा, सांगितलंही नाही थोडंसं, काही नाही, कानावरही गोष्ट नाही टाकली.
आओ बिचारे गंगा, आम्ही वेळेवरच गेलो म्हणलं तुले, आम्हाला नाही माहीत होतं तुम्ही येणार बा म्हणून, आणि आम्ही जाणार होतो म्हणून मलाही नव्हतं माहीत. आता ती ऐनाशी दिसली रोडवर जाता जाता, आता तिले एक वेळ अं, शकुनी बाईले पाहून येतो बा म्हणलं, लढत गिडत असन ते तर तिले समजाव समजाव करतो बा, आणि तिले पैसे इकडं तिकडं मागू नको म्हणलं, म्हणून गेलो होतो आम्ही. बाकी अं, मीच गेली होती लगेच, मग हे मधात अंता भेटली. आता तर आता काय हे काही हे बाई का लग्न येऊ होय का तर प्रत्येक जणाला सांगणार आहे चालतं का हो, चालतं का हो, चालतं का हो. झालं मन जातं म्हणून गेलो बाई, त्यात काय सांगत आहे, काही आहे बापा.
जाऊ दे जाऊ दे, आता काय बोलावं तुले, तसं बी झालेच ना काल. काल झाल्यावर सगळं काही झाल्यावर काय राहिलं आता बोलू नाही बी काय फरक पडते, जाऊ दे.
ना तू तर येणार नव्हती ना आठ पंधरा दिवस, तू कशी काय आली बा आज वावरात? आ
आता काय येऊही नको म्हणतो बिचारे मला. आले आता लागला हो का तुम्ही चाल म्हणे मले हे आपली चंदाबाई, तर आली मी चंदाच्या मांग मांग. इथं गेलते समोर समोर, मी आली चंदाच्या मांग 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 मांग, विचारलं तिले येऊ का म्हटलं, चंदाबाई म्हणे चाल, मग आली.
मला असं वाटलं नवरा आला बा तर राहशील आठ पंधरा दिवस घरी म्हणून विचारलं, बाकी काही नाही बापा. या ना तुले कोण नाही म्हणून राहिलं बापा.
आता मग काय करू, नवरा आला तर घरी पैसा पाणी तर लागणच ना. आता नवऱ्याच्या मांग एवढं कर्ज आहे आपलं, हे, हे कर थोडंसं आपलं हलकं हलकं केलं फार तर तेवढेच हे होऊन जाते. लागलं लागलं यायचं, नाही लागलं लागलं नाही यायचं, लागलं लागलं याले का होऊन राहिलं. आणि तसंही आता नवरा आला तर झाले ना आठ दहा दिवस नवऱ्याले याले, आता काही नवऱ्याजवळच बसून राह म्हणतं बाई मले.
नाही वा, नवऱ्याजवळ काय बसून आहे, जाऊ दे तिकडं. आली बरं झालं, तेवढीच बाई एक वाढली आपल्याला उन्हातानात. जेवायला चालता काय व का भात आहे व टाईम? आम्हाला टाइमच तो व्हायचा आहे व बबिता, टाइम व्हायचाच आहे ना. एवढा वेळ आताच तर आलो आपण दोन घंटा पहिले व. आ मालक हे नाही करन का आपल्याला बोलन ना काय बाय आहे बापा म्हणून. नाही हो, मला भूकही लागली ना, उन्हायला लागून राहिली बापा मला ना, मग कालपासून बरंच नाहीये तर ऊन लागून राहिली बिचारे, मला कामच करूशा लागून नाही राहिलं, काय करावं तर.
अमाय मग तू आली काय ले बबिता, तू सांगते ना घरून आली काय ले तू, मग यायला नाही पाहिजे होतं तू ना बबिता, अन घरूनच सांगते तब्येत बरोबर नाही आहे बा म्हणून, काय आली होतो मग? आ कमी जास्त झालं म्हणजे उन्हीचा सप्पाटा गिप्पाटा बसला गिसला ना रट्टा उन्हीचा, तर बस झालं बाप्पा, लय बेकार आहे, ऊन गिन लागली गिगली तर तू घरूनच सांगते ना मला, आली नसती मग तुले म्हणलं असतं मी नाही येऊ नको बा म्हणून.
अं, मी म्हणलं चला बा घरी गमत नाही, तेवढे दोन पैसे होऊन जाते म्हणून आली मी. तर मला ना आता नाही का लय जास्त ऊन लागून राहिली हो बाई, कसं करू मी? आवा आवा बबिता, तू बसून जा खाली, जाऊ दे. अन काय मालक गिलक यांना सांगून देऊ आम्ही हिची तब्येत बरोबर नाही आहे म्हणून, राहू दे. जीवाच्या पलीकडे आहे का सगळं काही? अं, त्याचा वावर दोन दिवस लेट होईल, जीवाच्या पलीकडे थोडी आहे. राहू दे, बसून राह खाली, एखादी पालो मालो घे डोक्यावर आणि बसून राह बाप्पा खाली, राहू दे. कमी जास्त होईल तर नाही तर जाय झाडाखाली बसाले, तिथं सावली आहे त्या झाडाच्या खाली जा.
मी नाही जातो तेवढ्या दूर, आता मी बसतो इथंच, मग जेवण करायला जाल ना तेव्हा तुमच्या सोबत येईन बापा, मी नाही जात इकडं तिकडं, आता इथं बसतोच तुम्ही, मी नाही जात तिकडं.
जा ना झाडाच्या खाली, झाडाच्या खाली बसणं हे ना जास्त नाही का उन्हात तानात नाही का येऊन नाही आहे ना बबिता, म्हणून तिले का नाही असं लागून राहिलं. एक काम करत जा बाप्पा, तुला येऊशा वाटलं तर येत जा, नाही येऊशा वाटलं ना त्याकडून नाही सहन होत ऊन तर नको येत जाऊ बाप्पा. कशी गोष्ट करतो निर्मला बाई, कशी गोष्ट करून राहिली हो, तुले तर माहित आहे मी कामं किती सपाट्यानं करतो. आ दोन दोन तीन तीन मन कापूस असतो मी. आ आणि काय म्हणते त्याले निंद निंदाले सर्वेच्या समोर राहतो बाई मी, काही होत नाही का माझ्याकडून असं नाही आहे, माझ्याकडून होते, पण आज कालपासून मला ना बरं लागून नाही राहिलं म्हणून होय, आणि त्याच्यातलं त्याच्यात हे ऊन लागून राहिली जास्त म्हणून, नाही तर मी कामागिमात मागं येतो का, मी तर कट्टर आहे कामात, तुला तर माहीत आहे हो बाई.
नाही हो निर्मलाबाईचं म्हणणं तसं नाही हो. हे निर्मलाबाईचं म्हणणं असं असन का पहिली तू ये नाही बा, आता एकदम अचानक दोन तीन दिवस झाली येऊन राहिली तर अं, म्हणून ऊन गिन तर लागलं असन बा काही झावझू, तर म्हणून म्हणत असन तिथे तुले, बाकी काही नाही. कट्टर गिट्टर तर आहे म्हणा तू. हो ते सांगे की हे निर्मलाबाई सांगत राहे मस्त कापूस गिपूस वेचते म्हणे बबिता, दोन दोन तीन तीन वन मन कापूस वेचे म्हणे, तिचा नवरा येऊच देत नाही म्हणे, अशी सांगत गिंगत जाय बाई आमच्याजवळ. जाऊ दे मग बस तू इथं बस.
आयो आयो कंबर भल्ली लागली हो माई, बापा बापा लयच कस तर लागून राहिलं बाप्पा. मी बसतो बाई इथं, थोडंसं बसलं तर बरं तरी लागून राहिले, पाय दुखून राहिले बाई मायवाले. अ बबिता घरी जाशील ना तर पन्ना बनवजो मस्त, नाही निर्मला बाईले बनवून मागजो पन्ना आणि पिऊन घेजो पन्ना पिऊन पन्ना बनवून, कारण की त्यांना ना ऊनच चालली जाते बाई. आणि गरम पा गरम म्हणतो थंड पाण्यात नाही का, आणि झाव काढायला लावजो माझ्या भावाले, बबन भाऊजीले झाव काढायला लावजो. अं, अं, काय काढतो झाव काढतो, काय काढतो झाव काढतो असं म्हणायचं म्हणा अं, आपल्या भाऊले, बबन भाऊले. आणि फड्यानं झाव काढायची, फडा बुडवत जायचं बट बकेटीत आणि आपल्या अंगावर शिपायला लावायचं. अजून बकेटीत असं पाच सहा वेळा करायचं, झावच निघून जाते मस्त. थंड पाण्यानं करायला लावजो आणि थंड पाणी अंगावर घेऊन मस्त हे करजो, पूर्ण झाव निघून जाते बाई बबिता तुझीवाली.
हो हो बरोबर आहे हो. झाव झाव काढल्यानं निघते हो, झाव लागली ना तर फड्यानं काढली झाव का निघते. हम्म, झाव खरंच आराम पडते त्यानं बबिता. आणि तू करून पाहिजे बाप्पा.
करून पाहिन बाप्पा, नाही तर संध्याकाळी दवाखान्यातही जाईन आणि झावही काढून पाहिन, दोन्ही उपाय करून पाही बाई मी. मला ना बरं लागून नाही राहिलं बाई, बसतो मी तर जेवण करायला जाशान ना तर मला सांग जा बाप्पा.
बरं बरं बस. अमाय घ्या हो पटपट पटपट घ्या. हे पाय अं, का नाही बबिता बसून दिसली ना तर पाय वावरवाला आला बाई, वावरवाला आला बाई. कसा आहे वा टकल्या वनाचा, हा लगेच बसून दिसल्याबरोबरच आला. घे ना, तुला तर लयच आवडला तो वावरवाला. त्या दिवशी मार मटर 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 पाहून राहिली होती हा त्याच्याकडे. घे ना मग आता. <laughs> पाय आता तुम्ही त्याच माग लागला तो बाई, चंदा त्याच माग लागला तो. आता बोल तू त्याच्यासोबत बोल.
चंदा वहिनी, अय चंदा वहिनी.
<laughs> काय बाई साऱ्याच्या साऱ्या सासून राहिले, कशा आहे हो ह्या बाया <laughs> भयडवानाच्या. काय म्हणताजी, काय म्हणताजी भाऊजी, काय झालं?
हो निर्मला चंदाई बी भाऊजी म्हणते त्याले, पाय पाय निर्मला चंदा भाऊजी म्हणते, भाऊजी म्हणते.
मी म्हणलं हे बाई जे आहे ना हे काऊन बसली बा अशी, काम नाही करून राहिली असं म्हणत आहे मी.
अजी भाऊजी तिची तब्येत नाही वाटू राहिली म्हणते बरी, म्हणून ती बसली खाली. आता जेवण करायला जाऊ ना तर तेव्हा तिला सोबत घेऊन जाऊ तिकडं आणि तिथंच बसायला लावू. ती एकटी जात नाही म्हणते, ती तब्येत नाही वाटते बरोबर. तर मग ते समोरची बाई नाही का निळ्या साडीवाली, तिची बहीण होय, तिची बहीण म्हणे बस म्हणे.
असं असं असं. तब्येत बरोबर नाही होती तर काय आली हो बाई तू? हा, घरी आराम करायला लागत होता मस्त. काय आली एवढी उन्हात? तब्येत बरोबर नसली तर याव नाही. कशानं काय झालं गेलं तर मग आता जाऊ घेऊ लागली तर.
आजी तिला जावंच लागली जी भाऊ, जावंच लागली.
काय म्हणलं बाई, काय म्हणलं बा?
ऐकूही नाही जाते टपल्या वाण्याच्या. काय नाही काय नाही, जाव लागली म्हटलं तिला, जाव जाव. ऊन ऊन नाही लागत का ऊन थे?
हो मी तेच म्हटलं एवढ्या उन्हीत यायचं नाही मग. अन ऊन लागली तर नाही यायचं मग एवढ्या उन्हीत. जा बाई बस तिथं झाडा तेवढं तिथं बस.
नाही जी, मी जाईन ना यायच्यासोबत जेवण करायच्या वेळेस तिकडं. आता टाइमच झाला थोड्या वेळाने जेवण करायचा, तर मी जाईन ना त्याच्यासोबत.
बरं बरं ठीक आहे. मग चंदाबाई या बाईला घरी पाठवून दे बाप. अं, मग पाठवून द्या मग घरी. जा बाई तू घरी मग, तब्येत बरोबर नसेल तर मग मी सोडून देऊ का तुला का जातो तू एकटी?
नाही नाही जी, नाही भाऊ, माझ्यासोबतच येते ते, माझ्यासोबतच येते. मी बरोबर माय पोरगा आहे ना सूरज, सूरजले गाडी घेऊन बोलावतो आणि फोन करतो त्याला, आणि सूरजले गाडी घेऊन बोलावतो आणि पाठवून देतो तिले घराकडं, आणि ते घराकडं पाठवून देतो. एवढा वेळ ठेवत नाही. तुम्ही काय कष्ट घेता, तुम्ही नका घेऊ. माय पोरगा आहे ना, माय पोरगा येते, त्याला सांगितल्याबरोबर लगेच फोन करतो. मी आता जेवायला जातो तर फोन करतो आणि त्याला बोलून घेतो न घेऊन जायला लावतो तिले घराकडं.
बरं ठीक आहे ठीक आहे बा. मग बोला मग आणि पाठवून द्या त्या बाईले, कमी जास्त व्हायच्या पहिले घरी पाठवून द्या. हा पहा मग चंदा वहिनी पटपट घ्या बा बाहेर, पटपट घ्यायला लावा बा. अन तुम्ही होका घेतला तर पटपट झालं पाहिजे ना. किती दिवस ठेवता?
काय जी तुम्ही भाऊजी, इन मिन चार बाया आहे, किती दिवस ठेवता मग? बाया जास्त सांगायला नाही पाहिजे होते का?
तुम्हाला म्हणलं होतं मी जास्त बाया घेऊन या म्हणून. तुम्हीच तर म्हणे उन्हीच्या येऊन नाही राहिले म्हणे, गावाकडे गेले म्हणे, कोणी भावाच्या घरी गेलं, कोणी कुठं गेलं, अं, पोरायला सुट्ट्या लागल्या तर म्हणून मी म्हटलं जेवढं असं या बा या आले.
करतो ना धीरे धीरे करतो ना. तुम्ही मोठी नजर ठेवता बा आमच्याकडे, आम्ही करूनच राहिलो. हात रिकामा आहे का आमचा? पटकनच बोलते बाई चंदाबाई. हा आवर नाही पाहत, टावर नाही पाहत ना, पटकनच बोलते.
हो ना बाई, पटकनच बोलते ते. एखादी पाहिजे ना आपल्या याच्यातलं एखादी असं पटकन बोलणार, आणि तिला ऐकते बी तो वावरवाला.
पहा मग करा, मग करा तुमच्या मतानं करा.
आता कसा आला हा वावरवाला सरकार जाग्यावर? आता म्हणते पहा म्हणते तुमच्या मतानं करा. मी म्हणलं ना तर तू मला बोलशील, शिवा देशील ना चंदा. तो वावरवाला तुझ्या जवळ येऊनच काऊन उभा राहते मला एवढं सांग बाई आता तू.
काय हो गंगा तू काय बोलून राहिली व तू? अहो बिचारा आता मला काय माहीत तू काहून येते तर माझ्याजवळ. आता मी तर त्याच्यासोबत ह्याकडं उकडच बोलतो तर ते त्याला ते यायला नाही पाहिजे, पण माझ्याच जवळ येऊन उभा राहते. आता मला नाही माहीत बाई.
त्याला आवडत असून ते ह्याकडं गोष्टी, म्हणून त्याच जवळ येऊन उभा राहते, हे बरोबर आहे.
अहो मजाक करून राहिली हो चंदा, सगळ्या जणी मजाक करून राहिल्या तू यावल्या. आणि तुला काही खरोखर थोडी म्हणून राहिले, मजाक करत आहे. आणि तू काही सिरियस गिरियस नको घेतो बाबा, नाही तर काही सांगता नाही तू आलं कधी तुले तर्कन रागत येते.
नाही हो, सिरियस काय ते घेऊ हो मी, मला माहित आहे ना मजा करून राहिल्या बा म्हणून. चला मग जेवण करायला चालतं, चालत नाही का? अजून अं, बबिताले पाठवायचं आहे म्हणते निर्मलाबाईले. निर्मलाबाई फोन करून सूरजले. हो निर्मलाबाई, ते जेवण करायला नाही चालत? तू काढ ना मग परमिशन, परमिशन काढ वावरवाल्याकडून, तुला देते परमिशन. तो
आली असं ना हो तुमची मजाक बाजी आता झाली असेल ना. त्या टकल्याले मला काय घेण देण चाललं हो त्या टकल्याचं. चला झाला वेळ जेवाचा, जाऊ आता जेवण करायला. काय त्या टकल्याची परमिशन घ्यायची आहे तर चल चला चला बबिता चल. हो चला बाप्पा, खरंच चला आता भूकही लागली. नऊ वाजले असेल ना हो? अं, निर्मलाबाई नऊ वाजले असेल ना आता. तू मोबाईल सोबत ठेवतो बाई. चालू बाई चालव, खरंच लय वेळ झाला व, चालव झाला असेल बाई टाईम. पाय पाय आपण ना उभं झालं ना तर ते वावरवाला पाय कसं पाहून राहिला आपल्याकडं. पाय त्याला असं वाटलं एवढ्या काहून उभ्या झाल्या. चला पलटू आपण वा- जेवण करून घेऊन मग लागू कामाला. चला
चला एवढं का आहे त्याचं वाला वावर, जास्त कमी जास्त गेलं का चाललं जाऊ घरी. हो ना, काही जेवाई नाही नको करू म्हणते का तो. चला मग, नाही तर काय थोडस बी एकटं सोडत नाही बाई, इकडे तिकडे जाऊ नाही काय वावरवाल्यानं थोडस जे टुनटुन घेऊन आपल्याच मागं राहते बापा. चला पट्ट पट्ट चला बरं, चला जेवून घेऊ. ए चंदा, घरातल्या घरात काय हसून राहिली वा? हा चल ना सामोर सामोर चल जेवण करा दे.
आणि ते तुला खरंच आता मी खरंच एक गोटाच फेकून मारीन का? झाली असं ना मजा. चल भुगीत नाही लागली का तुले? हा
लागली ना व, लागली ना, लयची भूक लागली. मी पण मी की म्हणलं नाही बाप्पा कोणालेच, मी म्हणलं आणि जाऊ दे बायासोबत जाईन आता, म्हणलं नाही मायावाला कोण ऐकून राहिलं होतं. भूक लागली बाप्पा मला, सकाळी खाऊन नाही आली मी, गाई गडबडीत गाई गडबडीत अं, आली बाप्पा तुमच्या मांग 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 मांग. काय करू, खालीच भेटलं नाही मला, फक्त चायच्या पाण्यावरच आहे मी.
अरे बापरे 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 बापरे, पडली पडली पडली. अमा पाय हो गंगा गंगा बरोबर पाय उठ. गाय साडी गिडी अटकली का? उठ लवकर उठ उठ हो बापा उठ.
चाल बापा बरोबर आता बरोबर चाल गंगा. चालू बाई पटपट चालू, मला कस्तुरी लागते, मला घरी जायचं आहे बाई, मी जेवतही नाही आता, मला घरी जायचं आहे. हो चाल चाल चाल.